नमस्कार, मी हर्षदा दिनकर शेडगे. मी देशभक्त सामाजिक शैक्षणिक आरोग्य प्रतिष्ठान सातारा अध्यक्ष आहे. विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज प्राणी संग्रहालय रेस्क्यू सेंटर हे आपण ना सातारा इथे करत आहोत. आज साताऱ्यामध्ये कुठे जंगल नाही आहे, प्राण्यांचं हक्काचं ठिकाण कुठेच नाही आहे, त्यामुळे प्राणी मोकाट आहेत. आता मला पत्रकार बांधवांनी सुचवल्याप्रमाणे आज कोयनेमध्ये आज व्याघ्र प्रकल्प आहे, परंतु बिबटा, वाघ, सिंह हे असे प्राणी आपल्याला अपशिंगे, मिलिटरी अपशिंगे इथे उपलब्ध होतात आणि त्यांच्यासाठी उपाययोजना वन विभागाला 100 फोन केले तर वन विभाग 3 ते 4 दिवसांनी येतं, तोपर्यंत 4-2 माणसं फस्त होतात. प्राणी आणि कुत्रे, मांजरं जी पाळीव प्राणी आहेत, जी म्हशी, गाई, गुरं ह्यांचं पण हे होतं, म्हणजे त्यांचं पण फस्त करतो. बरं, तो रानटी प्राणी आपण त्याला आवर घालू शकत नाही, त्याच्यामुळे ना हक्काचं त्यांचं ठिकाण एक जिल्ह्यात होणं गरजेचं आहे. ते उपाययोजना समोर ठेवून आपण प्राणी संग्रहालय व रेस्क्यू सेंटरची हे संकल्पना आखली होती 8 वर्षापूर्वी. आणि आता मला पत्रकार बांधवांनी सुचवल्याप्रमाणे मी 30 तारखेपर्यंत मला जमेल इतकं 3D आमचं ड्रॉइंग घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहे आणि त्यांच्यासमोर ते मांडणार आहे की आमच्या डोक्यात जे आज सिंगापूर, जे आज महाबळेश्वर आपल्या महाबळेश्वरला म्हणतात की आज काश्मीर, पण आज आपण जो प्रस्ताव बनवत आहोत तो नॉर्मल प्रस्ताव नाही, आपल्या भारत देशात कुठेच नाही आहे. आपण तो जंगल बनवत आहोत आणि तसा तसा सफारी झू म्हणजे night safari zoo, day safari zoo हे फक्त सिंगापूरमध्ये आहे आज पाहण्यासाठी. तर ते आम्ही 3Dमधून थोडं जेवढं जमेल तेवढं प्रदर्शित करून आज कलेक्टरांची भेट घेऊन पालकमंत्र्यांच्या पण निदर्शनास आणण्याचा जरूर प्रयत्न करू. आणि राहिली गोष्ट वनमंत्र्यांना आम्ही झू ऑथॉरिटीने परवानगी दिल्यामुळे वनमंत्र्यांची फक्त परवानगी आता राज्यस्तरीय राहिलेली आहे. त्यांना आम्ही भेटलो असता ते म्हणतात माझं काही दुमत नाही, मी काही तुम्हाला नकार दिलेला नाही आज तागायत, पण फक्त मुख्यमंत्री मला अडवतात. तर मुख्यमंत्र्यांची अडवणूक का आहे हे मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगावं. तुम्ही आज सातारचे मुख्यमंत्री आहात, साताऱ्यातच तुमचं असं होणं हे गोष्टीस हे तुमच्या प्रतिमेला योग्य नाही. आणि आज मुक्या प्राण्यांच्या बाबतीत ते फार दुर्बल आहेत, त्यांना आधाराची खूप गरज आहे. आज ते ना दारात आला तरी आम्ही त्यांना मारू नका, साप आला तरी त्याला मारू नका, त्याचाही जगण्याचा अधिकार आहे, तुम्ही तो हिरावून घेत आहात. वाघ, सिंह, हत्ती ह्या सर्वांचा हिरावून घेत आहात. आणि थोडी आमच्या संकल्पनेविषयी माहिती देते. आम्ही प्राणी संग्रहालय हे झू हे आपण जंगल स्वरूपात स्थापन करणार आहोत, त्याच्यामुळे कोणतंही कन्स्ट्रक्शन स्वरूपात नसेल, तिथे मातीचा वापर होईल, तो इको फ्रेंडली राहील. दुसरी गोष्ट, त्याच्या बाजूने एक झरणा असेल, कंटिन्युशन हर प्राण्याला बाजूने पाण्याची एक सोय केली जाईल. त्याच्यातून बोटिंग म्हणून नाईट बोटिंग असं उपलब्ध आपण ते सिंगापूर पद्धतीने करणार आहोत. तर ते हा प्रस्ताव हा भारत देशात हा पहिला असेल आणि इतक्या सुंदर प्रस्तावाला आम्ही महाबळेश्वर विकास आराखड्यात फक्त सहभागी करा, बाकी काही आम्हाला मदत करू नका, एवढी विनंती पालकमंत्र्यांना केली होती. पण पालकमंत्री आश्वासनाशिवाय काहीही देत नाहीत, फक्त हा करू, बघू, बघतो. आणि आज जे मला आज काय जे माझ्या पत्रकार बांधवांनी त्रुटी सुचवल्या की मला मला एक बार 3D animation होणं गरजेचं आहे माझ्या प्रस्तावाचं, तर तेही उर्वरित जी त्रुटी आहे ते भरून मी 30 तारखेपर्यंत पालकमंत्र्यांना ते देईन, पत्रकारांना पण देईन. आणि ना मग त्या आणि जर 30 तारखेपर्यंत आम्हाला रिस्पॉन्स मुख्यमंत्र्यांकडून नीट ना आल्यास किंवा त्यांनी त्याविषयी ठोस प्राण्याविषयी निर्णय न घेतल्यास आम्ही त्यांचा, वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे फोटो लावून कलेक्टर ऑफिस पुढे शांततेने यज्ञ घालणार आहोत. हे कोणतंही आणि माझं एक पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांना म्हणणं आहे की तुम्ही आंदोलकांना उचलता, आत टाकता, आंदोलन मोडकळीस काढता, पण तुम्ही आम्हाला हात लावू नका. आम्हाला जो ऑथॉरिटीची मान्यता आहे आणि आम्ही कोणताही आघाताईपणा करत नाही आहोत किंवा आम्ही कुठंही हे करत नाही. आम्ही विभक्त लाकडाचा विभक्त यज्ञ घालणार आणि विनंती करणार आहोत की आता तरी बाबा जागे व्हा, ऐका देवा म्हणतात ना, जागे व्हा, एवढंच मला म्हणायचं आहे की. आणि त्या यज्ञाच्या पुढे आम्ही जे चेहरे लावणार आहोत ते मुखवटे असतील प्राण्यांचे, आमचे नसतील. तर आज पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत करावी आणि असा आघाताईपणा SPनी करू नये, अन्यथा आम्हाला मग पुढे मोठं आंदोलन छेडावं लागेल. आम्हाला शांततेच्या मार्गाने आम्ही इतके दिवस 8 वर्ष लढा दिला आहे, इथून पुढे आम्हाला देऊ द्या, एवढंच. Thank you. नमस्कार, मी हर्षदा दिनकर शेडगे. मी विषय घेऊन आलेले आहे तिरंगा विमानतळ, सईबाई महाराणी महाराणी सईबाई स्मारक, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले स्मारक, खटाव. आणि ह्या विषयाबाबत आपण गेली 1.5 वर्ष लढा देत आहोत आणि तिथले विद्यमान आमदार महेश शिंदे साहेब यांची मी एक दीड एक महिन्यापूर्वी एक प्रेस घेतली होती. त्यांनी मला सदर विषय करण्यासाठी विरोध दाखवला आहे की तुम्ही कोरेगावात येऊ नका, कोरेगावात काही कामं करू नका, असं त्यांनी मला विरोध ते कलेक्टर ऑफिसच्या इथे, नियोजन भवनच्या इथे असं बोलून विरोध दाखवला होता त्याबाबत. आणि सतत महिलांना असलेला विरोध, त्याच्यानंतर आज सावित्रीबाई फुले किंवा महाराणी सईबाई ह्याही महिला आहेत, हर्षदा शेडगे पण एक महिला आहे. विथ आज ते सरकारची योजना लाडकी बहीण योजनाला स्कूटनीची धमकी, आज महिलांना म्हणजे एवढं का तुम्ही अग्रेसिव्ह होता, डायरेक्ट स्कूटनी करणार, म्हणजे जे तुमच्या अगेन्स्ट काम करणार त्यांची स्कूटनी करणार तुम्ही, त्या कार्यकर्त्याच्या आया बहिणींची स्कूटनी करणार आणि तिला तुम्ही लाडकी बहीणमधून काढून टाकणार. त्यांना ना जरा भान नाही आहे की तुम्ही आज 5 वर्षासाठी सरकारनं तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुम्ही आज जनतेला सरेआम धमक्या देता.
आणि म्हणता की मी असं करणार, स्क्रुटनी करणार. तुम्ही एकटं सरकार नाही, सरकारमध्ये आपल्या 42 मंत्री असतात, कॅबिनेट विथ राज्यमंत्री. तुम्ही तर आज कुठल्याही मंत्रिपदाच्या दर्जावर नसून तुम्ही जनतेला इतकं कंट्रोल में ठेवता, कोरेगाव खटाव जनतेला जनतेला कंट्रोल में ठेवता. त्याच पद्धतीने तुम्ही मला पण धमकी दिली की तुम्ही कोरेगाव खटाव में ॲक्टिव्ह होऊ नका. पण आणि माझ्या प्रेसनंतर तुम्ही दुसऱ्या एक 24 तासाच्या आत दुसरी एक प्रेस घेतली होती, त्यात महेश शिंदे म्हटले की मी पुढे पुढे करणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार. आणि मला जिल्ह्यातून जवळजवळ एक 60 एक फोन आले की आज तुमची प्रेस झाली आणि असं बोलले, आज तुम्ही मराठा क्रांतीचे अध्यक्ष असून, आज तुम्ही संभाजी महाराजांचे अध्यक्ष असून जनतेला इतका राग आलेला आहे, तुम्हाला ते करेक्ट कार्यक्रमाचं बोलले. पण मला फरक नाही पडतो. असे करेक्ट कार्यक्रम करणारे ना मला बरेचसे भेटले. महेश शिंदेला घाबरणारी मी नाही आहे, असे भरपूर भेटले मला. आज मी मुंबईपर्यंत प्रस्ताव करते, मला शेकडो करेक्ट कार्यक्रम करणार धमकीवाले लोक भेटले, पण मी कोणालाही दबलेले नाही. मी माझं काम करत राहते. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आहे ना, आपलं काम योग्य आहे ना, आपण थांबायचं नाही. कोण काय धमक्या देतो, तुम्ही करेक्ट कार्यक्रम, माझं उलट आज महेश शिंदे भाऊंना सांगणं आहे की तुम्ही माझा जो करेक्ट कार्यक्रम करणार त्यात केस आहेत की कसूर ठेवू नका. का तर त्या केसाच्या कसुरीतून मी बाहेर पडले ना तर तुमचं काय म्हणतात ना गेम करीन बरोबर, मग कसा करायचा ते मी बरोबर करेन, असं आहे माझं म्हणणं. त्यात केसा इतकी कसूर तुम्ही ठेवू नका करेक्ट कार्यक्रमामध्ये. जर राहिली ना, कारण मला असे बरेचसे चॅलेंजेस आले, अक्षरशः कलेक्टरांपर्यंत मी झुंज दिलेली आहे, शेखर सिंह हटावपर्यंत मी झुंज दिलेली आहे आणि त्यात मी सक्सेस झालेली आहे, ना की जिल्हाधिकारी. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः मला पत्र दिली की मला कळत नसल्यामुळे मी हा निर्णय घेतला, मी याचा निर्णय बदलतो. आणि माझं तुमचं काही वाकडं नसताना तुम्ही मला डायरेक्ट ह्या धमक्या देतात. मला लोकांना वाईट वाटतंय की आज तुम्ही एवढे चांगलं काम करताय. मला मराठा आणि विथ OBC Savitribai फुलेंच्या साईडून OBC माळी समाजातून फोन आले, बोले मॅडम आम्हाला जरांगे पाटील नको, आम्हाला तुम्ही पाहिजे. कारण की जरांगे पाटील मराठ्यांची हे काय ते फळी निर्माण करतात आणि OBC वेगळे करतात. पण तुम्ही आज असं व्यक्तिमत्व आहे की दोन्हीने एकत्र आणलं आहे, त्यामुळे आपला सातारा आज शांत आहे. आपल्या साताऱ्यात असं समानतेचं शिवाजी महाराजांनी घालून दिलेलं रोल. आज शिवाजी महाराजांचे शिलेदारांपासून मुसलमान लोकं होती, मग तुम्ही त्यांना पण विरोध करणार, तुम्ही OBC लोकं पण तिथे होती, तुम्ही त्यांना पण विरोध करणार. आणि आज हा तुमचा जो व्ह्यू आहे त्याच्यामुळे जातीयवाद भडकण्याची खूप शक्यता आहे. मला लोकं फोन करून म्हटली की आम्ही त्यांना दाखवू का, त्यांची गाडी फिरकून देणार नाही वगैरे वगैरे. पण मी शांततेची त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी आपलं नाव नाही घेतलेलं, त्या माणसाने हिंमत असेल त्यांना नाव घ्यावं आणि मग आपण काय करायचं ते आपण ठरवू.
अंदाजपंच आपण त्यांच्याशी भांडण्यात अर्थ नाही. आणि मी माझा सदर स्मारकाचा किंवा जो युनिव्हर्सिटी मी साताऱ्यासाठी सावित्रीबाई फुलेंच्या नावाने उभी करत आहे ते लढा मी कुठेही थांबवणार नाही. विमानतळाचा लढा, आज तुम्ही भगव्याला विरोध करत आहात, आज तुम्ही पिवळ्या झेंड्याला विरोध करत आहात, आज तुम्ही तिरंग्याला विरोध करत आहात, जो सगळ्यांचा झेंडा आहे, त्यात कुठलाही जातीयवाद नाही. आज तुम्ही एवढ्या तिघांना विरोध करत आहात. विथ काही कोरेगावातून काही गावातून मला निळ्या झेंड्यांचे लोकांचे पण बहुजन समाजाचे फोन आले, बोलले मॅडम आम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये सहभागी आहे, आम्ही पण आमचा झेंडा घेऊन येणार, तुम्ही समानतेची वागणूक देता सर्वांना, आम्ही पण येणार. तर आमचं जे आंदोलन आता असेल त्यात ते तिन्ही झेंडे असतील आणि त्या तुम्हाला जातीला विरोध करायचा आहे तुम्ही खुशाल करा, पण एक लक्षात ठेवा, आजपर्यंत आपल्या महाराष्ट्र देशाचा सॉरी राज्याचा इतिहास आहे, कोणीही तुमच्यासारखा स्मारकाला विरोध करणारा नेता निर्माण नाही झाला ना होणार इथून पुढे, पण तुम्ही करत आहात. हे फार लज्जनीय बाब आहे. आणि ते माझ्या तालुक्याला, की माझा जन्म आज कोरेगावचा आहे, तिथं असा आमदार भेटला, मला फार लाज वाटते की असा आमदार आणि एक सामान्य व्यक्तीला मी आज एक फक्त काम करते, माझा हा मोटिव्ह नाही आहे की माझं काम बघा आणि मला मतं द्या, मला आमदार करा, हा तुमचा मोटिव्ह आहे. मला माझा विकास करा, मग मी तुमचा विकास करणार. हे तुमचं गणित आहे. हे गणित जनताच मोडीत काढेल. आणि आम्ही सदर 2 ऑक्टोबर 2024 रोजी तुमच्या विरुद्ध सर्व झेंडे आज जातीयवाद न उसळवता भगवा, पिवळा आणि निळा आणि सर्वांचा राजा तिरंगा. तुमच्या वाईफने मला व्हिडिओ आले लोकांचे, तांदूळवाडीतून सगळं आलं, अक्षरशः तो भगवा पुढे फडकवला, इथे तिरंगा बांधून ठेवलेला आहे, माझ्याकडे तो व्हिडिओ पण आहे. तर त्याबाबत पण मी तिरंग्याला, मग तुमचा विरोध तर तिरंग्याला पण आहे, तुमच्या वाईफचा निदर्शनास आला, तुमचा अजून आलेला नाही आहे, पण तुम्ही विमानतळाला विरोध करत आहात तर इनडायरेक्टली तुम्ही तिरंग्यालाही विरोध करत आहात. तर सर्व झेंडे एकत्र येऊन तुमच्या पुतळ्याचं दहन करणार आहे. आणि तुम्हाला जर अजून जरी असं वाटत असेल, एक शेवटची तुम्हाला एक बहीण म्हणून हे देते मी की तुम्ही अजून एक पत्र द्यावं कलेक्टरांना की सदर कामं तुम्ही मार्गी लावावी, मग आम्ही आमचं आंदोलन स्थगित करू. आणि उगीच ना तुम्ही आणि काय ते करेक्ट कार्यक्रम तर जरूर करा, करेक्ट कार्यक्रम, माझा करेक्ट कार्यक्रम तुम्ही कराल ना, जनता तुमचा करेल, गेम ओव्हर, बस.